तर निश्चितच आम्ही जर तिथे असलो तर आम्ही पण त्या मोर्चात सहभागी होण्याचा प्रयत्न करू.
राजकारणात आज जे घडतंय ते उद्या इतिहास ठरू शकतं. ठाकरे बंधू म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघेही अखेर एका व्यासपीठावर एकत्र येणार आहेत आणि त्यासाठी कारण आहे हिंदी सक्तीविरोधातील मोर्चा. याच पार्श्वभूमीवर एक धक्कादायक आणि चर्चेचा विषय ठरवणारी गोष्ट म्हणजे सत्ताधारी आघाडीतील पहिला पाठिंबा ठाकरेंच्या या एल्गाराला मिळालाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी या मोर्चाला उघड पाठिंबा दिला असून मराठी भाषेच्या संदर्भात आणि महाराष्ट्राच्या अस्मितेसंदर्भात दोन्ही नेते एकत्र येऊन मोर्चा काढत असतील तर त्याचा एक चांगला परिणाम दिसून येईल असं मला वाटतं. शेवटी मराठी आपली भाषा आहे, आपली अस्मिता आहे. दोघांनीही पक्षविरहित मोर्चा काढण्यासाठी एकत्र येऊन हा निर्णय घेतला असेल तर त्या निर्णयाचं मी स्वागत करतो. जर त्या दिवशी विधिमंडळाचं कामकाज नसेल तर मी नक्की मोर्चात सहभागी होईन. ठाकरे बंधूंनी जर पक्षविरहित पद्धतीनं मोर्चा काढायचा निर्णय घेतला असेल तर तो स्वागतार्हच आहे, असं मिटकरी ठामपणे म्हणालेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी राज आणि उद्धव यांचा एकत्रित फोटो शेअर करत ही मोठी बातमी दिल्यानंतर ठाकरे मनसे युतीचं औपचारिक समीकरण जुळण्याच्या चर्चेला अधिक गती मिळाली. राजकारण, अस्मिता आणि भाषा या सगळ्यांच्या सीमारेषा आता धूसर होत चालल्यात. विरोधक, सत्ताधारी आणि प्रादेशिक पक्ष एकाच मागणीसाठी रस्त्यावर उतरणार. हे दृश्य महाराष्ट्राच्या राजकीय रंगमंचावर कधीच पाहायला मिळालं नव्हतं. एक गोष्ट नक्की, या मोर्चाचा आवाज फक्त मुंबईत नव्हे तर देशभरात घुमू शकतो. Bureau report, Maharashtra news twenty four.